उग न हो माय, तुम्हाला काय वाटलं मुंबईत येतील, कशी राहतील, कुठं राहतील? शेतकऱ्याची पोराव शेतकऱ्याची. अरे कुठे बी टाका की, सिटीत टाका, वावरात टाका ना कुठे टाका, कळलं का? कुठं आंघोळ?
मुंबईच्या रस्त्यावर.
कुठं आंघोळ?
मुंबईच्या रस्त्यावर.
नाद कुणाचा करायचा? पण कुणाचा करायचा नाही,
मराठ्याच्या नादाला लागायचं ना माय.
शेतकऱ्याची पोर हाव माय आम्ही, कुठे बी राहू, कुठे बी खाऊ, अजून महिनाभर काढू पण हिथंच राहू. आणि काय घेऊन जाऊ?
आरक्षणच घेऊन जाऊ. ए पांग्या.
Manoj Jarange Patil यांच्या मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सुरू केलेल्या आंदोलनाला सुरुवातीलाच मुंबईत खूप असा मोठा संघर्ष करावा लागला. सुरुवातीला सर्व हॉटेल, पाणी वगैरे बंद करण्यात आले, त्याच्यामुळे आंदोलनकर्त्याची तारांबळ चांगलीच उडालेली पाहायला मिळाली. त्यामुळे आता जेवणाची, चहा नाश्त्याची सोय ग्रामीण भागातून रसद देखील सुरू असल्याचे माहिती मिळते. मैदान परिसरात स्वच्छतागृहाची सोय करण्यात आल्यामुळे शनिवारी आंदोलकांसमोरील अडचणी काही प्रमाणात कमी झाल्या. शनिवारी आझाद मैदान परिसरातील हॉटेल, वडापाव, चहाचे गाडे सुरू झाल्यामुळे आंदोलकांना मोठा दिलासा मिळाला. आझाद मैदान आणि परिसरातील हॉटेल, चहा, नाश्ता आणि वडापावची गाडी शनिवारी सुरू झाल्याचे दिसून आले. शुक्रवारी हॉटेल बंद असल्यामुळे मराठा आंदोलकांची मोठी अडचण झाली होती. मैदान परिसरात स्वच्छतागृहाची सोय करण्यात आल्यामुळे शनिवारी आंदोलकांसमोरील अडचणी काही प्रमाणात कमी झाल्याचं दिसून आलं. आझाद मैदान परिसरात शुक्रवारपासून मराठा आरक्षण आंदोलन सुरू झाले. मात्र शुक्रवारी पोलिसांनी हॉटेल, चहा, नाश्त्याचे, वडापावचे गाडे बंद करायला लावल्यामुळे आंदोलकांना चहा पिण्याचे पाणी मिळणे देखील कठीण झाले होते. आंदोलकांनी गावाकडून येतानाच खाण्यापिण्याची सोय केली होती, पण वाहने पार्किंगमध्ये लागल्यामुळे आंदोलकांचे खाण्यापिण्याचे मोठे हाल झाले. शनिवारी आझाद मैदान परिसरातील हॉटेल, वडापाव, चहाचे गाडे सुरू झाल्यामुळे आंदोलकांना मोठा दिलासा मिळाला. पावसाने उघडीप दिल्यामुळे आंदोलक इतरत्र फिरतानाही दिसून आले. दुपारनंतर मात्र पावसाने हजेरी लावल्यामुळे आंदोलकांची आणखीन तारांबळ उडाली. शुक्रवारी आझाद मैदान परिसरात स्वच्छतागृहाची कोणतीही सोय नव्हती, पण शनिवारी सकाळपासूनच मैदान परिसरात स्वच्छतागृहाची सोय केल्यामुळे आंदोलकांना खूप मोठा असा आधार मिळाला.
मराठवाडा आणि मुंबईतील मराठा उद्योगपतींकडून जेवणाची पाकिटे आंदोलकांना वाटण्यात आली. तसेच मराठवाड्यासह मुंबईतील मराठा बांधवांकडून भाकरी आणि बेसनचा पुरवठा देखील करण्यात आला. त्यामुळे शुक्रवारच्या तुलनेत शनिवारी आंदोलकांना अनेक बाबतीत दिलासा मिळाला दिसून आलं.
धनगराला बी कसं काय आरक्षण मिळत नाही ते बी बघतो, मुसलमानाला बी कसं मिळत नाही तेही मी बघतो. तुम्ही काय काळजी करू नका. एकदा आपण बोललो ना.
सुरुवातीलाच मराठा आरक्षण मोर्चाला मुंबईत गेल्यावरती मोठ्या अडचणीला सामने करावे लागले. काही दिवशी मुंबईतील हॉटेले बंद करण्यात आली, पाणी देखील बंद करण्यात आलं. त्याच्यामुळं आंदोलकांची मोठी गळचेपी झालेली आपल्याला पाहायला मिळालं. अशा वेळी आता खेड्यापाड्यातून देखील रसद पुरवली जाते. लाखो टन भाकरी, बेसन आणि इतर खाद्यपदार्थ मुंबई शहरात मराठा आंदोलनकर्त्यासाठी पुरवले जात आहेत. तसेच मराठी आंदोलनकर्ते आपल्या जुन्या लहानपणीच्या खेळाचा आनंद देखील घेताना दिसून येत आहेत. अतिशय आपण पाहू शकता आंदोलनकर्ते हा खेळ नेमका कशा स्वरूपाचा खेळत आहेत. लहानपणी आपण जेव्हा शाळेत असतो त्यावेळी अशा प्रकारचे हे खेळ खेळत असतो. तेच खेळ आता मुंबईत गेल्यावरती आंदोलनकर्ते मुंबईतील रस्त्यावरती खेळताना दिसत आहेत आणि आपला आनंद घेत आहेत. खरोखरच मराठा आरक्षणासाठी गावकुसातून आलेला मराठा तरुण वर्ग या ठिकाणी आंघोळ करताना देखील दिसत आहे. तो बिस्लेरीच्या पाण्यातून आंघोळ करताना दिसत आहे आणि आपला आनंद व्यक्त करत आहे की आपल्याला आरक्षण नक्की मिळेलच. आता या ठिकाणी तर मराठा आंदोलक अक्षरशः कुस्त्या खेळताना दिसून येत आहेत. चांगलाच कुस्त्याचा फड या रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये रंगलेला आपल्याला दिसून येत आहे. मराठा आंदोलक आज या मराठा आरक्षण मोर्चासाठी या स्टेशनच्या परिसरात आहेत. अतिशय हा आपला पारंपरिक खेळ कुस्तीचा खेळताना दिसून येत आहेत व या आंदोलनात लाखो मराठे या मनोज दादांना पाठिंबा देण्यासाठी सहभागी झालेले दिसून येत आहे. आता तर परदेशी पर्यटक देखील या मराठा मोर्चा आंदोलनात सहभागी झालेले आहेत. ते देखील आपला या मराठा मोर्चाला पाठिंबा देत आहेत. पाहूयात नेमका कशा प्रकारे.
One Maratha, 1 Maratha, 2 million Maratha.
1 Maratha, 2 million Maratha.
Jarange Patil, Jarange Patil जिंदाबाद. Thank you, thank you.
आणि या ठिकाणी अक्षरशः सदावर्तेंची अंत्ययात्रा काढलेली दिसून येत आहे. मराठा आंदोलकांनी मुंबईच्या भर रस्त्यावरती गुणरत्न सदावर्ते यांची अंत्ययात्रा काढलेली दिसून येत आहे. आता या ठिकाणी तर तरुण हलगीच्या तालावरती थिरकताना दिसून येत आहेत. मराठा आंदोलक हे हलगी वाजवून या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत आहेत. लाखो मराठे या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. आझाद मैदानावरती चालू असलेल्या
उगं माय, तुम्हाला काय वाटलं मुंबईत येतील, कशी राहतील, कुठं राहतील? शेतकऱ्याची पोराव शेतकऱ्याची. अरे कुठे बी टाका की, सिटीत टाका, वावरात टाका ना कुठे टाका, कळलं का? कुठं आंघोळ?
मुंबईच्या रस्त्यावर.
कुठं आंघोळ?
मुंबईच्या रस्त्यावर.
नाद कुणाचा करायचा, पण कुणाचा करायचा नाही,
मराठ्याच्या नादाला लागायचं ना माय.
शेतकऱ्याची पोर हाव माय, आम्ही कुठे बी राहू, कुठे बी खाऊ, अजून महिनाभर काढू पण हिथच राहू. आणि काय घेऊन जाऊ?
आरक्षण घेऊन जाऊ. ए भांग्या.
जोवर आमच्या मराठी बांधव इथं खंबीरपणे उभा आहेत, जेव्हा आम्हाला फोन येईल की कमी पडलंय, तेव्हा आम्ही येणार, घेऊनच येणार, आणणार आम्ही. आम्ही खास आमच्या पाटील साहेब बसल्यापासून 6 दिवस हॉटेल बंद ठेवायचा निर्णय घेतलेला आहे. त्या दिवशी जवळ पाटील साहेब उठत नाहीत तोवर हॉटेल भाग्यश्री बंद राहणार आहे.
पण काय मराठा आरक्षण का?
धनगराला बी कसं काय आरक्षण मिळत नाही ते बी बघतो, मुसलमानाला बी कसं मिळत नाही तेही मी बघतो. तुम्ही काय काळजी करू नका. एकदा आपण बोललो ना, बोल.